शाळेच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. म्हणजे मला आठवतं, मी चिकित्सक शाळेमध्ये सुद्धा होतो दोन तीन वर्ष. आणि या चिकित्सक शाळेची एक आठवण माझी अशी होती, माझी आई नेहमी मला सोडायला यायची, कारण का मी खूप वाह्यात होतो, खूप मस्तीखोर होतो. माझं युनियन हायस्कूलची मित्र जे आहेत आजही त्यांचा आमचा ग्रुप आहे. पण या शाळेमध्ये क्रिकेट चांगला खेळायचो मी. मला आठवतं की मला क्रिकेट खेळायचं म्हणून मला त्यावेळी मराठा हायस्कूल होतं जिथे क्रिकेट होतं, म्हणून मी तिकडे जायचं होतं. माझ्या वडिलांच्या मते की क्रिकेट वगैरे सगळं वायफळ गेम आहे, इथे काय करायचं नाही, म्हणून मला पाठवलं नव्हतं. पण मी क्रिकेटर पहिल्यापासून होतो आणि मी चौदा वर्षाचा असताना मी अंडर फोर्टीन टेरसी खेळलो होतो आणि माझे विनू मंकड माझे कोच होते आणि मी त्यावेळीसुद्धा फ्लोटर टाकायचो. सुनील गावस्कर नेटला प्रॅक्टिस करायला यायचे तर त्यांना बॉलिंग टाकायला मला घेऊन जायचे.